अनेकदा काही शेतकऱ्यांजवळ आपल्या शेतात मशीन आणण्यासाठी पैसे नसतात, तर कधी त्यांच्या शेतापर्यंत मशीन येऊ शकत नाही. अशा वेळी शेतकऱ्यांची आयडिया कल्पना कामाला येते. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांनीही असाच भन्नाट जुगाड केलेला आहे, ज्यामुळे गव्हाचे पीक अवघ्या काही सेकंदात काढता येईल. सध्या व्हायरल असलेल्या व्हिडिओत एक शेतकरी यामध्ये पारंपरिक पद्धतीने शेती करताना आणि एक खास मशीनचा वापर करून काही क्षणात गहू काढताना दिसत आहे. त्यामुळे तो वेळेसह पैशाचीही बचत करत असल्याचं पाहायला मिळत आहे. या शेतकऱ्याच्या जुगाडाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी या व्हिडिओला लाईक केलेला आहे. तर हा व्हिडिओ पाहून शेतकऱ्याच्या टॅलेंटचे तोंड भरून कौतुक केलेलं आहे. सध्या सोशल मीडियावरती या शेतकऱ्याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.